ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. भिवंडी शहरात मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचे काम सुरू आहे. या कामामुळे भिवंडीत मंगळवारी रात्री 10 ते बुधवारी सकाळी 6 आणि बुधवारी रात्री 10 ते गुरुवारी सकाळी 6 वाजता अंजुर चौक ते अंजुर फाटापर्यंत सर्व वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. या कामामुळे येथील वाहतूक पर्यायी मार्गावरून वळवण्यात आली असून त्याचा परिणाम येथील वाहतूक व्यवस्थेवर बसणार आहे. घोडबंदर मार्गावरून येथील बहुतांश वाहतूक वळवण्यात आली आहे. घोडबंदर मार्गावर मेट्रोची कामे सुरू आहेत, त्यातही वाहतूक घोडबंदर मार्गे वळवल्याने कोंडीची शक्यता व्यक्त केली आहे. ठाणे ते कल्याण या मेट्रो 5 मार्गिकेचे काम मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून भिवंडी शहरात सुरू आहे. या कामासाठी अंजुर चौक ते अंजुर फाटा या ठिकाणी लोखंडी गर्डर टाकण्याचे काम मंगळवारपासून सुरू होणार आहे. भिवंडी शहरात मोठ्या प्रमाणात गोदामे आहेत, त्यामुळे उरण, JNPT आणि गुजरात येथून सुटणारी हजारो अवजड वाहने भिवंडी शहरात येत असतात. तसेच हलक्या वाहनांची वाहतूक देखील मोठ्या प्रमाणात होत असते. या कामादरम्यान अपघात किंवा कोंडी होऊ नये म्हणून ठाणे पोलिसांनी वाहतूक बदल सुचवले आहेत. त्यानुसार मंगळवारी रात्री 10 ते बुधवारी सकाळी 6 आणि बुधवारी रात्री 10 ते गुरुवारी सकाळी 6 या कालावधीत अंजुर चौक ते अंजुर फाटा या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय वाहतूक पोलिसांनी घेतला आहे. यामुळे पर्यायी मार्गावर कोंडीची शक्यता व्यक्त केली जात आहे.
अंजूर चौक ते अंजूर फाटा दरम्यान मेट्रो ॲफकॉन कंपनीचे मेट्रोजवळ रेल्वे ब्रिजवर गर्डर टाकण्याचं काम सुरू आज रात्री 10 वाजेपासून उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत, तसेच उद्या रात्री 10 वाजेपासून परवा सकाळी 6 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. त्याकरिता सर्व प्रकारच्या वाहनांना चिंचोटी वसईकडून नाशिककडे, नवी मुंबईकडे, JNPTकडे सर्व प्रकारच्या वाहनांना चिंचोटी नाका या ठिकाणी प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे. सदरची त्याबाबत अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. तसेच मुंब्र्याकडून JNPT नवी मुंबईकडून वसई अहमदाबादकडे जाणाऱ्या वाहनांना गॅमन जंक्शन खारेगाव टोलनाक्याजवळ प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. सदरची वाहने ही माजीवाडा इथून घोडबंदर रोडने अहमदाबादकडे जातील. तसेच नाशिककडून येणारी वाहने वडपा नाका या ठिकाणाहून भिवंडी वाडा मार्गे इच्छित स्थळी अहमदाबादकडे जातील. त्याचप्रमाणे मुंबई, नवी मुंबईकडून बाळकुम मार्गे, अंजूर फाटा मार्गे वसईला, अहमदाबादला जाणारी वाहने बाळकुम नाका या ठिकाणी अडवण्यात येतील. सदर ठिकाणी प्रवेश बंद आहे. ते सदरची वाहनं युटर्न घेऊन माजीवाडा जंक्शन आणि कापूरबावडी.